मित्रांनो, तर आज आपण कृष्णा नदी प्रणाली हा घटक पाहणार आहोत. याच्यावर प्रश्न सर्व स्पर्धा परीक्षांना येतात, म्हणजे जास्त करून M P S C परीक्षेमध्ये कंबाईन जी परीक्षा असते म्हणजे P S I, S T I, E S O किंवा तलाठी परीक्षा किंवा पोलीस भरती किंवा इतर सरळ सेवेच्या परीक्षेच्या दृष्टीने देखील हा घटक अतिशय महत्त्वाचा आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला एक मार्क नक्की फिक्स होऊन जाईल. तर सुरुवात करूया. पहा, आता या घटकाला आपण सुरुवात करतोय. आता उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या, डाव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या, कृष्णा नदीच्या पाहतोय, लक्षात ठेवा. कृष्णा नदी प्रणालीमध्ये ही माहिती पाहतोय आपण. पंचगंगा नदीच्या उपनद्या देखील आपण ट्रिकने पाहणार आहोत. तर आता बघा, या ठिकाणी आता कृष्णा नदीची थोडक्यात माहिती पाहणार आहोत. आता कृष्णा नदीचा उगम महाबळेश्वर जिल्हा सातारा या ठिकाणी झालेला आहे. आता महाराष्ट्रातील कृष्णा नदीची लांबी दोनशे ब्याऐंशी किलोमीटर इतकी आहे आणि भारतातील लांबी एक हजार चारशे किलोमीटर इतकी आहे. आता कृष्णा ही नदी महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश व तेलंगणा या राज्यातून वाहत जाते. पुढे ती नदी बंगालच्या उपसागरात जाऊन मिळते. ही झाली आता कृष्णा नदीची थोडक्यात माहिती. आता उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या ह्या कशा प्रकारे लक्षात ठेवायच्या, तर ट्रिकने हा आपण व्हिडिओ पूर्ण पाहणार आहोत. बघा, आता उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या लक्षात ठेवण्यासाठी ट्रिक कशी आहे? वाघ पंच दूध वेदांचे कोणते. काय ट्रिक आहे? वाघ पंच दूध वेदांचे कोणते, एवढे लक्षात ठेवायचे म्हणजे कृष्णा नदीच्या उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या आपल्याला लक्षात राहतील. वहासाठी वारणा, घ साठी घटप्रभा, पंचसाठी पंचगंगा, दूधसाठी दूधगंगा, आता वेदा म्हणजे वेदगंगा, आता त साठी ताम्रपर्णी, को साठी कोयना नदी. म्हणजे या ठिकाणी सात उपनद्या दिलेल्या आहेत. त्या कशा आहेत? उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या आहेत. कृष्णा नदीच्या उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या या ठिकाणी ट्रिकने आपण पाहिलेले आहेत. काय ट्रिक आहे? वाघ पंच दूध वेदांचे कोणते, एवढे लक्षात ठेवले की तुम्हाला सहज लक्षात राहील. आता डाव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या किती मस्त आहे. अग्रभागी नंदाय, अग्रभागी नंदाय, नंदाला कुठे यायचंय? अग्रभागी यायचंय. तर अग्रसाठी अग्रणी ही नदी आहे, नंदासाठी नंदला आणि ये साठी येरळा. ह्या डाव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या आहेत. काय ट्रिक आहे? डाव्या किनाऱ्या अग्रभागी नंदाये, एवढे लक्षात ठेवलं की तुम्हाला डाव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या देखील लक्षात राहू राहू शकतात. अग्रभागी नंदाई आणि वाघ पंच दूध वेदांचे कोणते, वाघ पंच दूध वेदांचे कोणते म्हणलं तर वारणा, घटप्रभा, पंचगंगा, दूधगंगा, वेदगंगा, ताम्रपर्णी आणि कोयना ह्या नद्या तुमच्या लक्षात राहू शकतात. आता ह्या झाल्या उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या आणि डाव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या, ह्या आपण ट्रिकद्वारे पाहिल्या. तर आता पंचगंगा नदीच्या उपनद्या या देखील आपण ट्रिकने पाहणार आहेत. कशा प्रकारे लक्षात ठेवायचे बघा. काकू तू भोळी सरांपेक्षा, काकू तू कशी भोळी आहेस, सरांपेक्षा भोळी आहेस, काकू तू भोळी सरांपेक्षा, एवढे लक्षात ठेवायचं. मग त्यामुळे तुम्हाला पंचगंगा नदीच्या उपनद्या सहज लक्षात राहू शकतात. बघा, का साठी कासारी नदी, कू कुंभी नदी, तू म्हणजे तुळशी नदी, भो साठी भोगावती नदी, सरांपेक्षा म्हणजे सरस्वती नदी. म्हणजे या ठिकाणी आता पंचगंगा नदीच्या उपनद्या किती आहेत? या पाच नद्या दिलेल्या आहेत. परत एकदा ट्रिक सांगतो, काकू तू भोळी सरांपेक्षा, एवढं लक्षात ठेवायचं. काकू तू भोळी सरांपेक्षा, का साठी कासारी, कू साठी कुंभी नदी, तू साठी तुळशी नदी. आता भोळी मधला भो आहे भोगावती नदी आणि सरांपेक्षा म्हणजे स सरस्वती, असे पाच उपनद्या या ठिकाणी आपण पंचगंगा नदीच्या ट्रिकद्वारे पाहिल्या. तर आता बघा आपण या ठिकाणी काय काय पाहिलेलं आहे ते पाहूया. उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या पाहिल्या, ट्रिकने पाहिल्यात. डाव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या ट्रिकने पाहिल्यात. शिवाय पंचगंगा नदीच्या उपनद्या देखील ट्रिकने पाहिलेल्या आहेत. तर आज आपण हा जो व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे किंवा पाहिला तुम्ही पाहताय हे काय सांगू शकत नाही, काही काही मुलं मध्ये आधी स्किप करतात. तर हा पूर्ण व्हिडिओ जर पाहताय तुम्हाला तर एक मार्क सहज मिळून जाईल, गॅरंटेड. तर लक्षात ठेवा, आजकाल mpsc परीक्षामध्ये जी mpsc मध्ये परीक्षा होते कंबाईन परीक्षा, त्याला उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या किंवा डाव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या किंवा नद्याच्या उपनद्या विचारल्या जातात. तर हे जर तुम्ही चांगली तयारी करता तर एक मार्क हमखास मिळून जाईल व तुम्ही mpsc combine परीक्षामध्ये म्हणजे P S I, S T I, E S O या परीक्षामध्ये मेरिटला सकट येऊ शकता तुम्ही. तर खात्रीदायक कॉन्फिडन्सली तुम्ही अभ्यास करा, नक्की तुमचा एक दिवशी विजय होऊन जाईल. तर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आमचे येणारे आगामी तुम्हाला ट्रिकी व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.